हॅलो मित्रांनो, मी समीर, आपला विषय हार्ड आहे च्या एका नवीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपला विषय हार्ड आहे काय आहे, तर यामध्ये मी तुम्हाला पिक्चर, सिरीज, नाटक आणि बरंच काही अशा विषयी रिव्ह्यूज देणार आहे. म्हणजे चांगले आहेत, वाईट आहेत, त्याचबरोबर सिनेमाविषयी बऱ्याचशा फॅक्ट्स आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे. तर चला आज सुरुवात करूया एका फिल्म रिव्ह्यूमधून. आजची फिल्म आहे Tumbbad. हो, Tumbbad दोन हजार अठरामध्ये आलेली Rahi Anil Barve दिग्दर्शित आणि लिखित Tumbbad. तर Tumbbad जेव्हा बनवला होता तेव्हा त्याचं बजेट होतं पाच कोटी आणि त्यानं त्यावेळी जवळजवळ साडेसात कोटी कलेक्शन केलं होतं. खूप लोकांनी ती फिल्म पाहिली नाही, माहिती नाही का, मे बी लोकांना समजलीही नसेल किंवा त्यावेळचं गणित काहीतरी वेगळं असू शकतं. Tumbbad पुन्हा रिलीज होते तुमच्यासाठी खास, आणि मी आग्रह करेन की ही फिल्म तुम्ही थिएटरमध्येच जाऊन बघा, कारण Tumbbad ही एक कल्ट क्लासिक भय फिल्म आहे. तर तुम्ही ती नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. त्याच्याविषयी थोडंसं काही ज्यांनी आधी Tumbbad बघितली आहे त्यांना तर माहिती असेलच, पण ज्यांनी आता नवीन ट्रेलर बघितला आहे नवीन तुंबाडचा, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल एक लहान मुलगा आहे. तर त्याची अशी एक फॅक्ट आहे, जो एक लहान मुलगा आहे त्यानंच त्याच्या आजीचाही रोल केला आहे, जिच्या पोटामधून झाड उगवलेलं दाखवले ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि दुसरी फॅक्ट, त्याच्यातलं एक कॅरेक्टर आहे
हस्तर.
तो रोल पहिल्यांदा आपल्या सिद्धूला म्हणजे सिद्धार्थ जाधवला ऑफर केला होता तेव्हा, जेव्हा फिल्म बनवत होते तेव्हा, पण नंतर काही कारणाने ते नाही झालं आणि हे त्यांनी सिद्धार्थनी सुद्धा त्याच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे. तुंबाडची वन लाईनर स्टोरी सांगायची तर याच्यामध्ये शाप आणि लालच या कथेभोवती फिरणारा हा पूर्ण पिक्चर आहे. तुंबाडचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा सिनेमा पूर्ण हॉलिवूडच्या धर्तीवर बनला आहे असं मी म्हणेन, कारण त्याचा तुम्ही सेट बघू शकता, त्याचं कास्ट बघू शकता, परत त्याचा मेकअप बघू शकता. ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Rahi Anil Barve यांचं दिग्दर्शन अप्रतिम, म्हणजे एक माइलस्टोन सिनेमा झालेला आहे. म्हणजे कांतार तर येऊन गेलाच होता, पण त्याच्या आधी हा सिनेमा आला होता, पण लोकांपर्यंत तो जास्त पोहोचला गेला नव्हता. तर मला तुम्हाला आवर्जून सांगायचं की हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा, कारण तीच त्याची एक ब्युटी आहे, एक लार्जरपणा आहे त्याच्यामध्ये. आणि अजून एक तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलंच असेल की त्याचा शेवट बहुतेक बदललेला आहे. Tumbbad जेव्हा रिलीज झाला होता तेव्हा मी थिएटरमध्ये नाही, पण मी टी व्हीवरती लाईक प्राईमवरती तो होता, तो तेव्हा मी बघितला होता. पण मी सुद्धा थिएटरमध्ये जाऊन परत हा सिनेमा पाहणार आहे, तुम्ही नक्की पहा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा रिव्ह्यू?
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला विषय हार्ड आहे या चॅनलला नक्की भेट द्या आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.